पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांच्या हत्येचं गूढ उकललं असून ही हत्या त्यांची पत्नी चैताली हिने प्रियकर सिद्धार्थ दीपक पवार याच्या मदतीने केल्याचं चिंचवड पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं आहे. पोलिसांनी अत्यंत वेगात तपास चक्रे फिरवून सत्य समोर आणलं असून या प्रकरणी चैताली आणि तिचा प्रियकर सिद्धार्थ पवार या दोघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. शुक्रवारी पहाटे नकुल भोईर याची गळा आवळून हत्या करण्यात आली होती. सुरुवातीला ही घटना संशयास्पद वाटत नव्हती, मात्र पोलिसांनी कसून तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना नकुलची पत्नी चैताली हिच्यावर संशय आला. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली असता तिने हत्येची कबुली दिली आणि धक्कादायक माहिती समोर आली. चैतालीने तिचा प्रियकर सिद्धार्थ दीपक पवार याला सोबत घेऊन नकुलची हत्या केल्याचं उघड झालं आहे. चिंचवड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सिद्धार्थ पवार यालाही अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार नकुल भोईर हे पत्नी चैताली हिला मद्यपान न करण्याबद्दल परपुरुषांसोबत फिरू नकोस आणि कर्ज काढू नकोस अशा गोष्टी वारंवार सांगत होते. याच गोष्टीचा राग मनात धरून चैतालीने नकुलच्या हत्येचा कट रचला आणि प्रियकराच्या मदतीने नकुलचा जीव घेतला. चिंचवड पोलिसांच्या या जलद आणि अचूक तपासाने हत्येच्या घटनेमागील सत्य समोर आलं असून या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
तर दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी हा नकुल भोईर यांच्या हत्येचा गुन्हा दाखल केला होता. त्यात आरोपी म्हणून आपण त्यांची पत्नी चैताली नकुल भोईर यांना आपण अटक केलं होतं. त्यामध्ये तपासाच्या ओघामध्ये आपल्याला तांत्रिक विश्लेषण असं करून आपण त्यामध्ये आपल्याला दुसऱ्यांचा सुद्धा सहभाग आहे असं आपल्याला थोडंसं जाणवलं. त्यामध्ये त्यांचाच मित्र ही सिद्धार्थ दीपक पवार यांना सुद्धा आपण आज अटक केलेला आहे. त्याला आज माननीय कोर्टात आपण हजर करत आहोत पी सी आरसाठी आणि पुढील तपास आपला चालू आहे. त्यात अजून पुढे आणखीन तपासात काय काय निष्पन्न होतं ते आपल्याला कळेल. तांत्रिक विश्लेषणामध्ये पहिल्यांदा तिघंजणं तिथं ते एकत्र बसले होते सुरुवातीला आणि बसल्यानंतर जिथं नकुल भोईरची हत्या झाली तर तिथं ते तिघंजणं एकत्र होते. नंतर तो जेव्हा आम्ही घटनास्थळी गेलो त्यावेळेस त्याची पत्नीच होती तिथे. त्याच्यानंतर आम्ही तो तिसरा कोण निघून का गेला त्याच्यावरती आम्ही विचारपूस म्हणजे चौकशी आमची चालूच होती गुन्ह्याच्या अनुषंगाने. त्यानंतर आम्ही C C T V footage म्हणा आणि टेक्निकल ॲनालिसिस याचं विश्लेषण केल्यानंतर आपल्याला थोडंसं जाणवलं की त्याचा जबाब घेतल्यानंतर तो जो सांगतो तो विसंगत काहीतरी गोष्टी सांगतो. त्या आधारावर आपण त्याला अटक केलेली आहे.